वॅरिकोज व्हेन्सवरील नाविन्यपूर्ण क्लॅक्स ट्रीटमेंटसाठी आशियातील पहिले सेंटर डोंबिवली येथील समता हॉस्पिटलमध्ये सुरू झालं असून यामध्ये तज्ज्ञांकडून आरोग्यविषयक मार्गदर्शन करण्यात आले. समता हॉस्पिटल ही संस्था एकोणीसशे ब्याऐंशी साली संस्थापक डॉक्टर दादासाहेब धडस यांच्या दृष्टीतून सुरू झाली. दोन हजार सहापासून डॉक्टर आशिष धडस यांच्या नेतृत्वाखाली रुग्णालय सुरू झाले. या प्रवासात आणखीन एक महत्त्वाचा टप्पा म्हणून समता हॉस्पिटल आणि सुरेखा व्हेरिकोस व्हेन्स क्लिनिकच्या नव्या केंद्राचा शुभारंभ रविवारी करण्यात आला. नव्या सुविधा, अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि रुग्ण केंद्रित सेवेने सुसज्ज असून त्यांचे औपचारिक उद्घाटन आसाम पोलीस उपनिरीक्षक डॉक्टर धनंजय धनवट यांच्या हस्ते झाले. यावेळी डॉक्टर अविनाश सुपे, डॉक्टर शोएब पडारिया आदी मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर धडस यांनी समता हॉस्पिटलच्या त्रेचाळीस वर्षाच्या आरोग्य सेवेतील योगदानाबद्दल सांगितले. त्यांनी रुग्ण प्रथम हे तत्व आणि करुणामय सेवा हेच रुग्णालयाचे मुख्य मूल्य असल्याचे अधोरेखित केले. डॉक्टर शोएब पडारिया यांनी व्हेरिकोस व्हेन्स विषयी पसरलेले सामान्य गैरसमज दूर केले. त्यांनी लवकरच निदानाचे महत्त्व स्पष्ट केले आणि आधुनिक उपचारांद्वारे कशी जलद व प्रभावी सुधारणा मिळू शकते याचे मार्गदर्शन केले. डॉक्टर अविनाश सुपे यांनी डिजिटल आरोग्य सेवेच्या बदलांचा आढावा घेतला. आर्टिफिशियल इंटेलिजन्स वैद्यकीय क्षेत्रातील महत्त्व त्यांनी स्पष्ट केले. त्यांनी डॉक्टर आणि रुग्ण यांच्यातील विश्वास, संवाद आणि मानवी मूल्य हे वैद्यकीय व्यवसायाचे मूलभूत आधारस्तंभ असल्याचे सांगितले. डॉक्टर घनवट यांनी तणाव व्यवस्थापन, आत्मविश्वास वृद्धी आणि मानसिक स्थैर्य यावर प्रभावी उपाय दिले. त्यांच्या व्याख्यानात वास्तव कामकाजातील अनुभवांवर आधारित उपयुक्त मार्गदर्शन टिप्स होत्या. या कार्यक्रमाचा मुख्य हेतू समाजात आरोग्यविषयी जागरूकता वाढवणे, गैरसमज दूर करणे आणि शारीरिक तसेच मानसिक आरोग्याविषयी योग्य समज विकसित करणे हा होता. तज्ज्ञ आणि स्थानिक समुदाय यांना एकत्र आणून संवाद वाढवण्याचा प्रयत्न यशस्वी झाला.
आज आपण इथे तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी समता हॉस्पिटल हे जे आमचं एकोणीसशे ब्याऐंशी सालापासून स्थापित हॉस्पिटल आहे, त्याच्या नवीन वास्तूचा उद्घाटन सोहळा आहे. सुरेखा व्हॅरिकोज वेन्स क्लिनिक हे समता हॉस्पिटलची एक स्पेशालिटी युनिट आहे. इथे आपण व्हॅरिकोज वेन्सची ट्रीटमेंट करतो. भारतातलं पहिलं फ्लेबोसूट स्पायडर वेन्सच्या लेझर ट्रीटमेंटसाठी आपण स्थापित केलं दोन हजार एकोणीस साली आणि आज त्याच्या नवीन वास्तूचा उद्घाटन सोहळा आहे, जसं मी आत्ताच म्हणालो. व्हॅरिकोज वेन्स ज्या या ज्या असतात त्या पायातील ज्या रक्तवाहिन्या आहेत, अशुद्ध रक्त नेणाऱ्या, त्यातल्या वॉल्स वीक झाल्यामुळे होणारा हा आजार आहे. त्याची कारणं अनेक आहेत, पण मुख्यतः कारण हे आहे की अनुवंशिकता असते, जास्त वेळ उभं राहण्याचं काम असतं, कधीकधी वजन जास्त असतं, प्रेग्नन्सीमध्ये हा आजार होऊ शकतो. लगेच घाबरून जाण्यासारखं नक्कीच काही नाही आहे. फर्स्ट स्टेजमध्ये स्पायडर वेन्स बारीक असतात, त्याचा कधीकधी त्रासही होत नाही. जसं जसे स्टेजेस वाढत जातात, त्याच्या पूर्ण सहा स्टेजेस असतात, तर सहावी स्टेज ही अल्सरची स्टेज असते.
सो सुरुवातीच्या स्टेजेसमध्ये जर आपण याची काळजी घेऊ शकलो तर त्याच्यामुळे पुढचे कॉम्प्लिकेशन्स आपल्याला टाळता येतात. ट्रीटमेंट अगदी सोपी आहे. आपण आता लेचर उप लेझर उपचार पद्धती करतो, त्याच्यामध्ये कुठेही सर्जरीसारखे कट्स येत नाहीत, आपल्याला कुठेही वेदना होत नाही आणि आपल्याला कामावर लवकरात लवकर रुजू होता येतं. सो येस, जर एखाद्याला व्हॅरिकोज वेन्सचा त्रास असेल तर तो त्याने तुमच्या जवळच्या स्पेशालिस्ट डॉक्टरना दाखवून याची ट्रीटमेंट करण्यात येईल.
Bureau report, Janshakti, Kalyan.